तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर मकर संक्रांतीनिमित्त मी आज बनवणार आहे तीळ आणि गुळाचे लाडू. हे लाडू अगदी होटाने देखील तोडता येतात, जराही कडक होत नाहीत. ज्यांच्या तोंडात दात नाहीत ना, म्हणजे म्हातारी माणसं, ते देखील हे लाडू सहज खाऊ शकतात. इतके सॉफ्ट होतात हे लाडू. तर एक वाटी शेंगदाणे घेतलेत आणि आता त्याला भाजून घ्यायचे. शेंगदाण्याला आपल्याला थोडंसं जास्त भाजायचे. जोपर्यंत शेंगदाण्यावरती काळा डॉट येत नाही ना, तोपर्यंत शेंगदाण्याला आपल्याला भाजून घ्यायचे. कारण हे शेंगदाणे आपण लाडूमध्ये टाकले ना, म्हणजे थोडेसे लाडूमध्ये टाकले ना असे अख्खे, तर ते लाडवात छान दिसतात त्याकरता. तर आता इथे मी तीळ भाजून घेतलेत, म्हणजे घेते. तर तीळ पण एक वाटी मी भाजून घेतले, त्यालाही आपण परातीमध्ये काढून घेऊया. तसंच एक वाटी किसून घेतलेलं सुकं खोबरं, खोबऱ्याला देखील गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचे. तर एकदम मंद गॅसवरती खोबरं भाजून घेतलेलं छान असं कुरकुरीत होतं, म्हणून मी मंद गॅस केली आणि खोबरं भाजायला ठेवले. तर खोबरं भाजते तोपर्यंत शेंगदाण्याचे टरकलं काढून घेते. तर अगदी पटकन निघतात शेंगदाण्याच्या वरचे टरकलं आणि मस्त दिसतात हे डॉट आलेले शेंगदाणे. तर आता या सर्व जिन्नस मी भाजून घेतलेले आहेत. खोबरं पण भाजून झालंय, तेही काढून घेते. काही जण या लाडूमध्ये खोबरं टाकत नाहीत, पण एकदा टाकून बघा, खूप मस्त चव येते बरं का या खोबऱ्यामुळे या लाडवाची. तर आता इथं थोडेसे शेंगदाणे मी बाजूला काढून घेते, तसंच थोडेसे तीळ देखील बाजूला काढून घ्यायचेत. लाडू बनवताना हे अख्खच टाकून द्यायचं, म्हणजे लाडवात हे छान दिसतं. आता हे जे काही आपण जिन्नस भाजून घेतले ना, तेवढं आपल्याला मिक्सरच्या भांड्यामधून वाटून घ्यायचे. तर अगोदर मी शेंगदाणे वाटून घेतले. शेंगदाणे वाटून झाल्याच्या नंतर त्याची पावडर जी आहे ती आपल्याला काढून घ्यायची. थोडीशी जाडसर ठेवायची, जास्त एकदम बारीक असं वाटून पण नाही घ्यायचं, थोडंसं जाडसर रवाळसर वाटून घ्यायचं. आणि आता तीळ आणि खोबरं, तर तीळ आणि खोबरं मी एकत्रच वाटते, कारण खोबऱ्यालाही वेळ लागणार नाही आणि तीळ देखील बारीक असतात, त्यामुळे पटकन वाटलं जातं. हे देखील आपल्याला पल्स मोडवरती म्हणजे अगदी थोडंसं फिरवायचं आहे, जास्त वाटून घ्यायचं नाही किंवा एकदम बारीक करून घ्यायचं नाही याला. थोडंसं फिरून झाल्याच्या नंतर लगेचच मिक्सरच्या भांड्यातून हे खोबरं आणि वाटून घेतले तीळ मी बाहेर काढून घेतले. आता वाटून घ्यायचं आहे गूळ. तर याला तुम्ही किसणीवरती देखील किसून घेऊ शकता, पण काय वेळ वाया जातो. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी सेकंदामध्ये हे गूळ बारीक होऊन जातो. तर इथे बघा मस्त गूळ एकदम छान असा बारीक झालाय, त्यालाही मिक्सरच्या भांड्यातून काढून घेते. फक्त 20 मिनिटांमध्ये मी लाडू तयार केलेत. अगदी छान लाडू तोंडात टाकल्याबरोबर विरघळले जातात, असे लाडू तयार होतात.
आता हे जे साईडला आपण काढून ठेवलेले ना शेंगदाणे आणि तीळ, ते आपल्याला याच्यामध्ये टाकून द्यायचे आणि मस्त सगळं जे मिश्रण आहे ना ते छान असं मिक्स करून घ्यायचे. पाक न करता आपण जर हे लाडू तयार केले ना, पाकाचे लाडू एखाद्या वेळेस तरी कडक होतात, पण हे लाडू अजिबात कडक होत नाहीत आणि वेळ पण वाया जात नाही जास्तीचा, पटकन तयार होतात. बघा बांधले पण लगेच जात आहेत. तर थोडंसं मी पिस्ता लावून घेतलाय, म्हणजे लाडू थोडेसे छान पण दिसले पाहिजेत नाही का. किती सुंदर लाडू दिसतोय बघा. आणि वळला पण जातोय पटकन, जराही उशीर लागत नाहीये किंवा वेळ किंवा ताकद असं मेहनत काहीच लागत नाही, फटाफट लाडू वळला जातोय. तर मग इतक्या सोप्या पद्धतीने लाडू तयार करता येत आहेत आपल्याला, मग कशाला तो पाक हवाय.
हे लाडू तुम्ही महिनाभर जरी
डब्यामध्ये भरून ठेवले ना तरीही खराब होणार नाहीत. फक्त त्याला व्यवस्थित पॅक करून ठेवायचं डब्यामध्ये, हवाबंद डब्यामध्ये, आणि ठेवून द्यायचं, मस्त राहतात. तर आता इथे बघा मी मस्त छान असे लाडू वळून घेतलेत. खूप मस्त दिसत आहेत की नाही, टेस्टला पण तसेच झालेले, खूप छान. तोंडात टाकल्याबरोबर विरघळला जात होता. बघा लाडवाचं लुक किती सुंदर दिसतंय. जराही वेळ लागला नाही, 10 ते 20 मिनिटांमध्ये लाडू तयार. तर थंडीचे दिवस हे असं नाही की मकर संक्रांतीलाच आपण हे लाडू खावेत. थंडीच्या दिवसामध्ये ना आपल्या शरीराला ऊर्जा देण्यासाठी हे लाडू खाल्ले ना तर भरपूर सारी आपल्या शरीराला याच्यापासून ऊर्जा मिळते. चवीला पण मस्त झाले, नक्की ट्राय करा.